नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला सुद्धा शेतामध्ये जाण्यासाठी रस्त्याचा प्रॉब्लेम असेल किंवा रस्त्याचे वाद असेल तर आता नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाच्या माध्यमातून तुमचे जे काही शेतासंदर्भातील रस्त्याचे वाद असेल ते मिटणार आहे. या संदर्भात जे काही नवीन रस्ता तुम्हाला दिला जाईल त्याची नोंद सातबाऱ्यावरती सुद्धा होणार आहे आणि जे काही तुमची तक्रार असेल रस्त्यासंदर्भातली तर ते नव्वद दिवसामध्ये ह्या जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह होणार आहे. काय सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर हा निर्णय आहे shet rasta उपलब्ध करून देणे व त्याबाबत सातबारा उतार्यांच्या इतर हक्क या सदरी नोंद घेण्याबाबत क्षेत्रीय अधिकारी यांना दिशानिर्देश देण्याबाबतचा हा महत्त्वाचा शासन निर्णय दिलेला आहे. या निर्णयाची कशा पद्धतीने अंमलबजावणी होणार आहे त्याबद्दलची माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम एकशे त्रेचाळीसनुसार कार्यवाही करताना सक्षम अधिकारी यांनी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने पारंपरिक अरुंद शेतरस्त्याऐवजी किमान तीन चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करून देण्याबाबत या संदर्भातला हा महत्त्वाचा निर्णय आहे. तर यामध्ये महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार त्यांच्या शेतजमिनीचा वापर भूधारकांना त्यांच्या शेतजमिनीचा वापर शेतीविषयक आणि त्या अनुषंगिक कामासाठी करण्याचा हक्क प्रदान करते. ही तरतूद ग्रामीण भागातील जमीन वापरांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. यामध्ये शेतात जाण्यासाठी आणि शेतीमालाची वाहतूक करण्यासाठी आवश्यक असलेल्या रस्त्यांचा अंतर्भाव होतो. पारंपरिक अरुंद पायवाटा किंवा बैलगाडी मार्ग आता मोठे कृषी अवजारे यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालांच्या जलद व सुरक्षित वाहनासाठी अपुरे ठरत आहेत. तरी महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार कारवाई करताना संबंधित क्षेत्रीय प्राधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कारवाई करावी. तर आधी बैलगाडी आणि पायवाटाच्या माध्यमातून शेती करण्यात येत होती, आता आधुनिक पद्धतीचा वापर करण्यात येत असल्यामुळे यामध्ये ट्रॅक्टर, रोटावेटरचा वापर करण्यात येत आहे आणि यासाठी जी काही रस्ता आहे तो इथे लहान पडत आहे. त्या संदर्भात हे आता या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांना आधुनिक शेतीचा पूर्ण लाभ मिळवून देण्यासाठी म्हणजेच मोठे कृषी अवजारे यांच्या वाहतुकीसाठी आणि शेतीमालाच्या जलद व सुरक्षित वहनासाठी शेतरस्त्यांबाबत शेतकऱ्यांची मागणी व आवश्यकता, स्थानिक भौगोलिक परिस्थिती याबाबत संबंधित सक्षम अधिकारी यांनी तपासणी करून पारंपरिक अरुंद रस्त्याऐवजी किमान तीन चार मीटर अरुंद असलेला शेतरस्ते उपलब्ध करून द्यावेत. तर त्यांना रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी आहे. शेतकऱ्यांनी मागणी केलेल्या शेतरस्त्याच्या जागेची प्रत्यक्ष पाहणी करून शेतरस्त्यांची आवश्यकता तपासावी. अस्तित्वात असलेले नैसर्गिक मार्ग, पाऊलवाटा, इतर वहिवाटांचे मार्ग तसेच स्थानिक भौगोलिक परिस्थिती तपासावी. शेजारच्या भूधारकांच्या वहिवाटीच्या हक्कांचा आणि त्यांच्या अडचणींचा व आक्षेपांचा विचार करावा. तसेच सदर बाब विचारात घेऊन वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने जर थेट योग्य रुंदीचा shet rasta कोणत्याही कारणाने उपलब्ध करून देणे शक्य नसेल तर रुंद शेतरस्त्यांची रुंद शेत रस्त्यांची आवश्यकता असेल तर अशा ठिकाणी इतर पर्याय आणि सोयीस्कर मार्गांचा विचार करावा, जरी तो थोडा लांबचा असेल तरी चालेल आणि ती देखील शक्य नसेल तर मग अपवादात्मक परिस्थितीमध्ये. थोडक्यात काय तर शेतकऱ्यांना रस्ता उपलब्ध व्हावा हे महत्त्वाचं आहे. बांध हे केवळ दोन शेतांच्या सीमा नसून ते पाणी व्यवस्थापनासाठी आणि जमिनीची धूप थांबवण्यासाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे बांधावरून रस्ता देताना त्यांचे नैसर्गिक स्वरूप शक्यतोवर टिकवून ठेवावे. रस्त्यांची रुंदी शेतीमध्ये वाढत्या यांत्रिकीकरणाच्या अनुषंगाने ठेवावी, परंतु अनावश्यक रुंदीकरण टाळावे. तसे बांधावरून रस्ता दिल्यानंतर दोन्ही बाजूंच्या सीमांची निश्चिती करावी, जेणेकरून भविष्यात सीमांवरून कोणतेही वाद निर्माण होणार नाही. तर रस्ता देताना कोणकोणत्या काळजी घ्यायची आहेत अशा पद्धतीच्या सूचना त्यांनी जी काही देण्यात आलेल्या आहे आणि या सर्व सूचनांचा जी काही इथे व नियो या सर्व सूचनांचे पालन करून शेतकऱ्यांना जी काही रस्ता आहे ती देण्यात देण्यात येणार आहे. दुसरा महत्त्वाचा निर्णय म्हणजे यामध्ये वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्यांची अधिकृतपणे सातबाराच्या इतर हक्कांमध्ये नोंद करण्याबाबत, म्हणजे याची नोंदसुद्धा होणार आहे. सातबारा उतारांच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्यांची नोंद झाल्यामुळे त्या रस्त्यांची कायदेशीर वैधता स्थापित होईल व भविष्यात शेतरस्त्यांच्या वादाचे प्रमाण कमी होण्यास मदत. तसेच जमीन खरेदी विक्रीच्या वेळी संभाव्य खरेदीदाराला जमिनीवरील या महत्त्वाच्या हक्काची माहिती मिळेल. सबब सातबारा उतारांच्या इतर हक्क या सदरात शेतरस्त्यांची नोंद घेण्याच्या अनुषंगाने संबंधित क्षेत्रीय अधिकारी यांनी पुढीलप्रमाणे कारवाई करावी. तर अशा पद्धतीचा याचा फायदा कोणाकोणाला होणार आहे त्या संदर्भात इथे माहिती देण्यात आलेली आहे आणि कारवाई कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलची माहिती जाणून घेऊया. तर आदेश पारित करत असताना आदेशांमध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट क्रमांक, सर्वे नंबर, शेत शेतरस्त्यांची रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तसेच त्यांच्याबाबत सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात नोंद घेण्याबाबत निर्देशित करावे. म्हणजे सर्वे नंबर आणि जे काही लांबी रुंदी असेल ते सर्व नोंद करणे आवश्यक आहे. दुसरा आहे महाराष्ट्र जमीन महसूल संहितेनुसार मंजूर केलेल्या तसेच मामलेदार कोर्ट ॲक्ट एकोणीसशे सहाच्या कलम पाचनुसार वहिवाटीच्या रस्त्यावरील अडथळा दूर करण्यासाठी मनाई हुकूम दिलेल्या शेतरस्त्याबाबत सक्षम अधिकारी यांनी पारित केलेल्या आदेशाच्या अनुषंगाने शेतरस्त्यांची नोंद सातबारा उताराच्या इतर हक्क या सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये shet rasta जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, रुंदी, लांबी, दिशा व सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्यात. तर याची नोंद कुठे घेण्यात यावी याबद्दल याबद्दलची सूचना देण्यात आलेली आहे. तिसरा आहे महा तिसरा निर्णय या ठिकाणी महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांकडून वेळोवेळी अर्ज देण्यात येतो, परंतु त्याचा विचार केला जात नाही अशा पद्धतीच्या तक्रारी येत होत्या. परंतु आता त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की प्राप्त अर्जावर अर्ज प्राप्त झाल्यापासून नव्वद दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबत महाराष्ट्र जमीन महसूल संहितानुसार अर्ज प्राप्त झाल्यापासून पासून नव्वद दिवसाच्या सदर अर्ज निर्णयांकित करावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू, प्रलंबित सर्व प्रकरणांमध्ये नव्वद दिवसाच्या आतमध्ये प्रकरण निकाली काढावी. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे महत्त्वाचा शासन निर्णय आहे. कोणकोणते यामध्ये महत्त्वाचे पॉईंट्स आहेत या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेले आहे. जसं की सातबारावरती नोंद असेल किंवा नव्वद दिवसाच्या आतमध्ये याची जी काही अंमलबजावणी असेल यावरती निर्णय त्यांना घ्यावाच लागणार आहे. जर तुम्हाला सुद्धा रस्त्यासंदर्भात काही अडचणी असतील तर तुम्ही यामध्ये आता अर्ज देऊन तुमचा जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वाची अशी माहिती होती आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.